आज आपण तांदूळ किंवा नाचणी न भिजवता हे अशी वाफेवरचे पापड कसे बनवायचे ते बघूया, अगदी सोप्या पद्धतीने. बऱ्याच वेळेला वाफेवरचे पापड बनवताना आपण तांदूळ आणि नाचणी सुरुवातीला भिजवून नंतर ती दळून आणून मग त्याचे पापड केले जातात. पण आज आपण तांदूळ आणि नाचणी न भिजवता रेग्युलर पिठापासून हे पापड कसे बनवायचे ते बघूया. अगदी सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला इथं मी रवा घेतलाय. रवा नॉर्मल बारीक रवा आहे. हा रवा वजनी प्रमाणात अर्धा किलो आणि वाटीने मोजला तर 4 वाटी रवा आहे. हा रवा सुरुवातीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 वेळा पाणी घालून याच्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे रव्यामध्ये जो काही कोंडा आहे तो निघून जाईल. त्यानंतर पाणी घालून हा रवा आपल्याला भिजायला ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण कुरवड्या बनवताना रवा भिजवतो तशा पद्धतीने हा रवा भिजायला ठेवायचा आहे. 12 तासानंतर याच्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडासा फेस आलेला दिसेल, हा फेस आपल्याला ओतून काढायचा आहे. पुन्हा याच्यामध्ये पाणी घालून हा रवा आपल्याला भिजायला ठेवायचा आहे. आज संध्याकाळी रवा भिजायला ठेवला तर परवाच्या दिवशी सकाळी याचे आपल्याला पापड बनवायचे आहेत. त्यासाठी पापड बनवायला घेताना याच्यामधलं पूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. बरोबर तिसऱ्या दिवशी मी याचे पापड बनवले, त्यासाठी याच्यामधलं पूर्ण पाणी नितळून हा रवा सुरुवातीला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर याच्यामधलं अर्ध बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे 2 वाटी रव्याचं बॅटर सेपरेट करायचं आहे. तुम्ही फक्त तांदळाचे किंवा फक्त नाचणीचे पापड बनवले तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये 2 वाटी नाचणीचं पीठ घालायचं आहे. 2 वाटी रव्याच्या मिश्रणासाठी 2 वाटी नाचणीचं पीठ, नॉर्मल नाचणीचं पीठ आहे जे अगदी आपण भाकरीसाठी दळून आणतो तसं. त्यानंतर मीठ घालायचं आहे. पहिल्यांदा रव्याच्या बॅटरमध्ये हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी लगेच घालायचं नाही. सुरुवातीला कोरडं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न बनवता अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा. अशा पद्धतीचं पीठ तयार झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरं आणि पांढरे तीळ 1 चमचा घालायचे. व्यवस्थित असे हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हे पीठ आपण बाजूला ठेवून अशाच पद्धतीने तांदळाचं पीठ देखील भिजवून घेऊया. राहिलेल्या रव्याच्या मिश्रणामध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं. नंतर हे पीठ याच्यामध्ये घालून मीठ घालायचं आहे चवीपुरतं. 1 चमचा जिरे आणि तीळ घालून हे पीठ देखील आपल्याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला फक्त रव्याच्या बॅटरमध्ये पीठ मिक्स करायचं, नंतर थोडं थोडं पाणी घालून याचं देखील आपल्याला अशा पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, जास्त पातळ झालं तर आपले पापड व्यवस्थित होणार नाहीत. ही दोन्ही पिठं आपण फक्त 10 मिनिटांसाठी भिजायला ठेवूया. त्यानंतर सुरुवातीला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. चांगलं गरम झालेल्या पाण्यावरतीच हे पापड वाफवायला ठेवायचे आहेत. पाणी गरम होईपर्यंत आपण पापड बनवून घेऊया. पातेल्याच्या साईजचं प्लेट किंवा मग ताट घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला पळीने बॅटर घालून घ्यायचं आहे. एक पळीला थोडंसं कमी बॅटर घातलं आणि हे ताट आपल्याला फक्त गोल गोल फिरवत याचा पापड बनवायचा आहे. जशा पद्धतीने आपण वाफेवरचे पापड बनवतो सेम तशा पद्धतीने तुम्हाला जसे आवडतील लहान मोठे तशा साईजचे ह्याचे पापड बनवायचे आहेत. पीठ अगदी बरोबर झालेले दिसेल. जास्त पातळ पीठ झालं तर पापड व्यवस्थित पसरत नाही आणि घट्ट झालं तरी देखील पापड पसरायला खूप वेळ लागतो. त्यानंतर हा पापड आपण वाफवायला ठेवूया. सुरुवातीला पापडाची साईड वरच्या साईडला करायची आहे. व्यवस्थित अशी वाफ लागल्यानंतर हे पीठ थोडंसं सेट होईल. नंतर हा पापड आपण उलटा करून याला व्यवस्थित अशी वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे पापड व्यवस्थित असा निघेल. हा पापड तयार होईपर्यंत आपण तांदळाचा पापड देखील बनवूया. जशा पद्धतीने आपण नाचणीचा पापड बनवला तशाच पद्धतीने तांदळाचा पापड देखील बनवायचा आहे. अगदी 1 ते 1.5 चमचा पीठ घेतलं आणि व्यवस्थित असं गोल गोल ताट फिरवत याचा आपल्याला पापड बनवायचा आहे. तुम्हाला किती लहान मोठे पापड बनवायचे तशा हिशोबाने तुम्ही पीठ घ्या. नंतर हे ताट आपल्याला एकसारखं असं गोल फिरवून घ्यायचं आहे. थोडासा पापड तयार झाल्यानंतर हे ताट आपल्याला अशा पद्धतीने हाताने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पापड एकसारखा होईल आणि काठ जाड होणार नाही. पहिला पापड आता आपला व्यवस्थित असा तयार झाला असेल. त्यानंतर हा पापड काढून आपण तांदळाचा पापड देखील अशाच पद्धतीने वाफेवरती तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पापडाची साईड वरती करायची आहे, नंतर थोड्या वेळाने ताट परतून आपल्याला हा पापड तयार करून घ्यायचा आहे. थोडासा थंड झाल्यानंतर हा पापड आपण प्लेटवरून काढून घेऊया. सुईने सुरुवातीला पापडाचे काठ आपल्याला लूज करून घ्यायचे आहेत, म्हणजे पापड अगदी व्यवस्थित असा उचलता येईल. त्याचबरोबर जर पापड आपला वाफेवरती व्यवस्थित शिजला असेल तरच प्लेटवरून व्यवस्थित असा उचलता येईल. त्यामुळे पापड वाफवताना अगदी व्यवस्थित असा वाफवून घ्या. त्यानंतर हे पापड काढून एखाद्या जाळीवरती किंवा मग अशा पद्धतीच्या बोटीवरती ठेवायचे. 4 ते 5 पापड तयार झाल्यानंतर एखाद्या कपड्यावरती हे पापड आपल्याला सुकायला ठेवायचे. प्रत्येक वेळेला ताट पुसून घ्यायचं आहे पाणी लावून, म्हणजे पापड अगदी व्यवस्थित असे पसरतील. अजून एक नाचणीचा पापड आपण बनवून घेऊया. सगळे पापड अशाच पद्धतीने बनवायचे. त्यानंतर जर तुम्हाला इतका मोठा पापड उचलता येत नसेल तर अगदी लहान लहान पापड बनवले तरी चालतील. पापड बनवण्याची अजून एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. थोडंसं पीठ प्लेटवरती घ्यायचं आहे. जशा पद्धतीने आपण डोसा पसरतो तशाच पद्धतीने हे पीठ व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. हाताने थोडंसं ताट आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पापड अगदी व्यवस्थित असा होईल. जर तुम्हाला ताट फिरवून पापड बनवता येत नसतील तर असे पापड बनवले तरी चालेल. सगळे पापड बनवून झाल्यानंतर एखाद्या कपड्यावरतीच हे पापड सुकायला घाला. एक दिवस उन्हामध्ये आणि एक दिवस फॅनखाली सुकवल्यानंतर हे पापड असे तयार झालेले दिसतील. नाचणीचे त्याचबरोबर तांदळाचे पापड देखील अगदी पांढरे शुभ्र असे तयार झालेले दिसतील, बघू शकताय तुम्ही. हे पापड आता आपण तळून देखील बघूया.
पापड तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पापड देखील अगदी व्यवस्थित असे फुलतील. बघू शकता अगदी डब्बल असा फुललेला हा पापड दिसेल. या पापडांना साल पापड्या म्हणतात किंवा मग बरेच जण याला वाफेवरचे पापड देखील म्हणतात. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही पापडाची रेसिपी बघितली, ज्याच्यामध्ये रवा भिजवून आपण रेग्युलर तांदळाचं आणि नाचणीचं पीठ वापरून हे पापड बनवले. पारंपरिक पद्धतीमध्ये तांदूळ भिजवून मग त्याचे पीठ बनवून हे पापड बनवले जातात, पण थोडेसे वेगळ्या पद्धतीने ही पापडाची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. नाचणीचे पापड देखील अगदी डब्बल असे फुललेले दिसतील. अगदी साधंच नाचणीचं पीठ वापरून हे पापड आपण बनवले. त्याचबरोबर हे पापड जास्त तेलकट होत नाहीत आणि अगदी खुसखुशीत देखील होतात. चवीला अगदी तांदूळ भिजवून पापड बनवतो तशाच पद्धतीने याची चव देखील लागते. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.